पासून एकमेकांच्या विरोधात असलेले उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस आज आपल्याला एकत्र आल्याला आलेले बघायला देखील मिळालं. नेमके ते कोणत्या दृष्टीने एकत्र आले, वैचारिक की या अभिनंदनाच्या दृष्टीने एकत्र आले? खरं तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे एकमेकांना आता प्रतिस्पर्धी विरोधक समजतात, परंतु ते आता आपल्याला अचानक एकत्र आल्याने राजकारणात देखील मोठी खळबळ आपल्याला बघायला मिळाली. नेमके ते कशासाठी एकत्र आले आणि काय एकत्र आले? तर एवढंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना देवाभाऊ म्हणत त्यांचे कौतुक देखील केले. नेमकं घडलंय काय, कशासाठी एकत्र आले, सविस्तर आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. अभिनंदन देवाभाऊ, मुख्यमंत्री फडणवीसांचे थेट कौतुकच उद्धव ठाकरेंनी केले. आणि नवीन वर्षात पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात फडणवीसांनी विविध विकास कामांचे लोकार्पण केले, तसेच अकरा नक्षलवाद्यांनाही आत्मसमर्पण केले. याच पार्श्वभूमीवर शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सामना मुखपत्रातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करण्यात आले. त्यांच्या आधी देखील विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. यावरून आता राजकीय चर्चात मोठे चर्चा राजकारणात मोठ्या रंगल्याचं आपल्याला बघायला मिळालं. सामना अग्रलेखात नेमकं काय घडलं आणि काय उद्धव ठाकरे यांनी त्या सामना अग्रलेखात लिहिलं? खरं तर सामना अग्रलेख चालवता आपल्याला माहीत आहे, ते सामना अग्रलेखात जे टीका टिप्पण्या कौतुक काय येत असेल नसेल ते म्हणजेच संजय राऊत यांचं. संजय राऊत संपादक सामना अग्रलेखातून काही ना काही सत्ता विरोधकांवरती टीका करतच असतात, परंतु टीका करता करता त्यांनी आता थेट कौतुकच केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. याऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी ही नवीन ओळख विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मिळवून देणार असतील तर त्यांचे स्वागत करायला हवे. गडचिरोली हा महाराष्ट्राचा शेवटचा नव्हे तर पहिला जिल्हा म्हणून ओळखला जावं यासाठी फडणवीस प्रयत्न करणार आहेत, ते चुकीचे नाही. फक्त गडचिरोलीच्या विकासाचा हा विडा आपण तेथील सामान्य जनतेचे, गरीब आदिवासी त्यांच्यासाठी उचलला, हा कोणा खान सम्राटांसाठी नाही हे दाखवून देण्याची काळजी देवाभाऊंना घ्यावी लागेल. तरच नवीन वर्षाच्या सूर्योदयापासून गडचिरोलीच्या परिवर्तनाची सुरुवात झाली आहे. हा त्यांचा वाद खरा होईल. बीडमध्ये बंदुकीचे राज्य कायम असले तरी गडचिरोलीत संविधानाचे राज्य येत असेल तर मुख्यमंत्री फडणवीस यांचे कौतुकच.
कौतुकास ते पात्रही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन वर्षात कामाला सुरुवात केली व त्यासाठी त्यांनी गडचिरोली जिल्ह्याची नवीन निवड केली. मंत्रिमंडळातील अनेक मंत्री मलईदार खाती आणि विशिष्ट जिल्ह्याचेच पालकमंत्री मिळावे यासाठी अडून बसले असतानाच मुख्यमंत्री फडणवीस गडचिरोलीला पोहोचले व त्या नक्षलग्रस्त जिल्ह्यात विकासाचे नवे पर्व सुरू केले. संपूर्ण देश नवीन वर्षाच्या स्वागतात आणि उत्सवात मग्न असताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी नव्या वर्षाचा पहिला दिवस गडचिरोलीमध्ये घालवला. नुसता घालवलाच नाही तर अनेक विकास कामांचे भूमिपूजन देखील, उद्घाटन देखील केले. काही प्रकल्पांचे लोकार्पण केले. काही वेळी बोलताना त्यांनी यावेळी गडचिरोलीच्या विकास का विकासाच्या नव्या पर्वाचा अहवाल दिला. मुख्यमंत्री म्हणाले, तसे खरेच होणार असेल तर ते फक्त गडचिरोलीचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी सकारात्मक म्हणावे लागेल. प्रामुख्याने गडचिरोली जिल्ह्यातील सामान्य जनतेत, गरीब आदिवासी यांच्यासाठी तर खरोखरच हा दिवस कलाटणीचा देणाराच ठरेल. राज्यकर्त्यांनी इच्छाशक्ती अशा ठिकाणी अनेकदा महत्त्वाची ठरत असते. मुख्यमंत्री फडणवीस यांनीही दाखवून देणे दाखविण्याचे ठरवले असेल तर आनंदाचीच गोष्ट आहे. नक्षलवाद हा भारतीय समाजाला लागलेला डाग आहे. माओवाद्यांच्या नावाखाली तरुण पोरे अंगावर सैनिक पोशाख चढवतात, काही बंदुका घेतात व जंगलातून प्रस्थापितांविरुद्ध समांतर सशस्त्र सरकार चालवले जाते. शोषण करणाऱ्यांविरुद्ध आणि सावकारीविरुद्ध लढा असल्याचे भासवून नक्षलवादी आर्मीत बेरोजगारांना भरती केले जाते व सरकारविरुद्ध लढवले जाते. हे सर्व चालते ते माओवाद्यांच्या नावाखाली. आता विद्यमान मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीमधील हे चित्र बदलायचे ठरवले असेल तर आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. गडचिरोलीच्या या आधीच्या पालकमंत्र्यांनीही त्या ठिकाणी मोटारसायकलवरून वगैरे अनेकदा फेरफटके मारले होते. तथापि त्यांचे फेरफटके तेथील आदिवासींच्या विकासापेक्षा ठराविक खानसम्राटांचे टक्के कसे वाढवतील यासाठीच होते, असे आरोप तेव्हा उघड उघड केले गेले. संभाव्य पालकमंत्री फडणवीस मात्र गडचिरोलीमध्ये नवे काहीतरी करतील, तेथील आदिवासींच्या जीवनातील परिवर्तन करतील असे अनेक एकंदरीत दिसत आहे. फक्त केलेल्या दाव्यानुसार गडचिरोलीच्या विकासाचा वादा पूर्ण करण्यासाठी त्यांना विकासाच्या तेथील रोडमॅप प्रत्यक्षात जाणावा लागेल. गडचिरोली असे आतापर्यंत झालेले नाही. नक्षलवाद्यांच्या विरोधाकडे त्यांना बोट दाखवता येणार नाही. नक्षलवाद्यांचा विरोध मोडून काढायचा आणि त्याच वेळी विकास कामांची पूर्तता करायची, या दोन्ही आघाड्या त्यांना कसोशीने सांभाळाव्याच लागतील. जहाल महिला नक्षलवादी तारखासह अकरा नक्षलवाद्यांनी फडणवीस यांच्या उपस्थितीत केलेले स समर्पण आणि त्याच वेळी स्वातंत्र्यानंतर म्हणजे सत्याहत्तर वर्षानंतर प्रथमच धावलेली अहेरी ते गर्देवाडा ही एस टी बस या गोष्टी निश्चितच मुख्यमंत्र्यांच्या मिशन गडचिरोली या दृष्टीने बोलक्या आहेत. Lloyd Metals and Energy Limited या कंपनीच्या पोलाद कारखान्याचाही शुभारंभ मुख्यमंत्री फडणवीस यांनी गडचिरोलीतच केला. यापुढे गडचिरोलीला पोलाद सिटी या पोलाद सिटीचा दर्जा मिळवून देऊ अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. अर्थात त्यासाठी त्यांनी गडचिरोलीला नक्षलवाद्यांच्या पोलाद पंजातून पूर्णपणे मोकळे करून करावे लागेल असे सामान्यच्या मुखपत्रातून म्हटले आहे. तर आपल्याला एकीकडे एकमेकांचे विरोधक असलेले देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंची शिवसेना हाकत असलेले संजय राऊत हे नेहमी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती असो, एकनाथ शिंदे यांच्यावरती असो, आपल्या सामना अग्रलेखातून काही ना काही टीका टिप्पण्या करत असतात. परंतु आता त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख सामना अग्रलेखातून केला. त्यात त्यांनी देवेंद्र फडणवीसांना देवाभाऊ तुमचे अभिनंदन असाच उल्लेख केला. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस आहे गडचिरोलीसाठी नेमकं काय करतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष लागलंय. अनेक जण हवी तेच सुशिक्षित आणि सुरक्षित असे जिल्हे पालकमंत्री पदासाठी मंत्रीपद म्हणजेच मंत्री आपल्याला पालकमंत्री चांगला जिल्हा मिळावा त्यासाठी रस्सीखेच करत आहे. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवाभाऊ हे आता गडचिरोलीलाच विकासाचा दर्जा देण्यासाठी गडचिरोलीच्या पालकमंत्रीपद, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून आणि राजकीय क्षेत्रातून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुकच करावं लागेल.